नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या शेतीविषयक सकाळच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण शेती आणि शेतकऱ्यांविषयी महत्त्वाच्या योजनांविषयी या बातमीपत्रात बघूया. सुरुवात करू. रब्बी पीक विमा योजनेत अठ्ठावीस लाख शेतकरी सहभागी झाल्याची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. रब्बी पीक विमा या योजनेत यावर्षी अठ्ठावीस लाख पंचेचाळीस हजार शेतकरी सहभागी झालेले आहेत. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी, पशुसंवर्धन दुग्धशास्त्र विषयाच्या विद्यार्थ्यांचे आंदोलन स्थगित केलेले आहे. कृषी पदवी अभ्यासक्रमात पशुसंवर्धन व दुग्धविषयक शास्त्र हे पूर्वीप्रमाणेच ठेवण्याचे आश्वासन दिल्यामुळे विद्यार्थ्यांनी आंदोलन तूर्त स्थगित केलेले दिसत आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचं बातमी आहे, बीडचे पालकमंत्रीपद स्वीकारून बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी मोडून काढा, आमदार संदीप क्षीरसागर यांचं देवेंद्र फडणवीस यांना आवाहन. त्यानंतर पुढील बातमी आपण बघूया. कृषी सेवा केंद्राचे आगीत दीड लाखांचे नुकसान. अचानक वाढलेल्या विद्युत दाबामुळे शॉर्ट सर्किट होऊन लागलेल्या आगीत दुकानातील दीड लाखाचे नुकसान झाल्याची माहिती समोर आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या ताज्या झटपट सकाळच्या शेतविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओसुद्धा नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान.